खान यांना राष्ट्रवादीने तिकीट दिलेलं नव्हतं, त्यानंतर त्यांनी MIM कडून तिकीट मिळवलं आणि जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी हा मोठा धक्का मुंब्र्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
निश्चितच हा मोठा धक्का म्हणावा लागेल. इथे MIM आघाडी घेतलेली आहे. तिकडे नाशिकमध्ये प्रभाग 9 मध्ये भाजपचे 4 उमेदवार या आघाडीवर असताना सोलापुरात मात्र प्रभाग 23 मध्ये भाजपचे 4 उमेदवार विजयी झालेले आहेत. कोल्हापूर आणि सोलापुरात प्रचंड विजय आपल्याला भाजपला पाहायला मिळतोय. ज्ञानेश्वर देवकर, राजशेखर पाटील यांचा सोलापुरात विजय झालाय. प्रभाग 23 मध्ये भाजपचे 4 उमेदवार आतापर्यंत विजयी झाले आहेत.
नक्की तर सत्यजित वाघमोडे, आरती वाकसे या विजयी झालेले आहेत. ज्ञानेश्वर देवकर, राजशेखर पाटील यांनी देखील या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय, पुण्यामध्ये एका प्रभागात नोटाला तब्बल 1700 मतं गेलेली आहेत. पुण्यामध्ये 165 पैकी 56 जागीच मतमोजणी सध्या सुरू आहे. प्रशांत जगताप तब्बल 900 मतांनी पिछाडीवर आहेत. प्रशांत जगतापांना हा मोठा धक्का आहे. पुण्यामध्ये एका प्रभागात तर तब्बल 1700 मतं ही नोटाला गेली आहे.
माझ्या मते सागर, 2 हायलाइट होणारे पुण्यातले हे मुद्दे आहेत. एक तर प्रशांत जगताप यांची पिछाडी कायम आहे, अजूनही त्यांना आघाडी घेता आलेली नाहीये. दुसरा अत्यंत महत्वाचं म्हणजे पुण्यामध्ये एका प्रभागात नोटाला 1700 मतं मिळालेली आहेत
तर महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय, मुंबईमध्ये ठाकरे गटाच्या मिलिंद वैद्य यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये पॅनल क्रमांक 7 मध्ये भाजपाचे 2 उमेदवार सध्या पुढे आहेत. कल्याण डोंबिवलीमध्ये पॅनल क्रमांक 7 मध्ये शिवसेनेचा 1 उमेदवार सध्या पुढे आहे. तर मुंबईमध्ये ठाकरे गटाचे मिलिंद वैद्य यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे.
आणि त्यांनी प्रचंड मतांनी सुद्धा या आघाडी घेतलेली आहे. आणि काही वेळात कदाचित हा मुंबईमधून tejaswi घोसाळकर विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधून त्यांनी हा विजय प्राप्त केलेला आहे. त्या ठाकरेंच्या शिवसेनेमधून भाजप पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता. भाजपची उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या प्रचंड टीका झालेली होती, तरी सुद्धा आता tejaswi घोसाळकर यांचा विजय झालेला आहे. काय वाटतं या विजयामागचे काय कारण आहे?
नक्कीच ऋतुजा, आपण पाहिलं की अभिषेक घोसाळकर यांची हत्या झालेली होती. त्यांच्याच मित्रानं अगदी Facebook लाईव्ह करत अभिषेक घोसाळकरांची हत्या केलेली होती आणि त्यानंतर 2 वर्षामध्ये साधारण ही निवडणूक झालेली आहे आणि पतीशिवाय पहिलीच tejaswi घोसाळकर यांची ही निवडणूक. ठाकरे गटातून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यांच्याच एका मैत्रिणीला ठाकरे गटानं उमेदवारी दिलेली होती. मात्र तरी देखील tejaswi घोसाळकरांनी या ठिकाणी विजय मिळवला.
अगदी अगदी खरं आहे. आणि भावनिक राजकारण केलं तरी सुद्धा विजय झाला. आपण जालन्यातले अपडेट घेऊयात. भाजपचे 5 उमेदवार विजयी झालेले आहेत जालन्यामध्ये. रावसाहेब दानवेंचा बंधू आणि वहिनी या सुद्धा विजयी झालेल्या आहेत. खरं तर घराणेशाहीचा आरोप झालेला होताच, मात्र तरी सुद्धा भाजपनं आपल्या इथे स्पष्ट विजय मिळवलेला आहे आणि या सगळ्या आरोपांना पूर्णविराम दिलेला आहे.
रावसाहेब दानवेंचे भाऊ आणि वहिनी हे देखील.